सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी म्हणजे शुक्रवारी महाशिवरात्र आलेली आहे. या महाशिवरात्रीला चार प्रहराची पूजा कोणत्या वेळात करायची, कोणत्या काळात करायची, त्याचबरोबर या वर्षीचा म्हणजे महाशिवरात्रीचा निश्चित काळ कोणता आहे आणि महाशिवरात्रीला कोणते असे खास चमत्कारिक उपाय करायचे आहे जेणेकरून आपल्याला रिझल्ट देऊन जातील आणि आपल्या जीवनातील सर्व संकटांचा नाश होईल आणि आपल्या सर्व इच्छा पूर्ण करणारे असे उपाय मी आज तुम्हाला सांगणार आहे. आणि महाशिवरात्रीला कोणते नियम आपल्याला सर्वांना पाळायचे आहे आणि खास करून महिलांनी कोणते नियम पाळायचे आहे संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत या व्हिडिओमधून. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल कृपया आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर यावर्षी आठ मार्च दोन हजार चोवीस शुक्रवार रोजी महाशिवरात्र आलेली आहे. सर्व शिवरात्रींमध्ये सर्वोच्च मानल्या जाणाऱ्या महाशिवरात्रीच्या मध्यरात्री महादेवांचे परम तेजस्वी अस्तित्व पृथ्वीवर सक्रिय होते. या काळासच निश्चित काल असे म्हणतात. या काळात केलेली पूजा, उपासना, आराधना, अभिषेक, नामस्मरण पुण्य फलदायक असते असे मानले जाते. शिवतत्व पृथ्वीवर अवतरत असल्याने निश्चित काल हा सर्वात प्रभावी मानला जातो. म्हणून आपल्याला निश्चित कालात म्हणजे महाशिवरात्रीला रात्री जागरण करायचं आहे. कुणीही झोपायचं नाहीये. दिवसा पण झोपू नका या दिवशी आणि रात्री पण ही चूक तर अजिबात करायची नाही. आपण रोजच झोपतो लवकर, रोजच दुपारी आराम करतो, पण महाशिवरात्रीला चुकूनही कुणीच झोपू नका. आदल्या रात्री लवकर झोपून घ्या, आपली झोप पूर्ण करून घ्या आणि महाशिवरात्रीला दिवसा पण झोपायचं नाही आपल्याला आणि आपल्याला रात्रीसुद्धा जागरण करायचं आहे. किमान एक ते दीड वाजेपर्यंत तरी दीड वाजेपर्यंत तरी आपल्याला जागरण करायचं आहे. या दिवशी सर्वांनी उपवास जमला तर उपवास अवश्य करायचा आहे. महिलांनी तरी घरात एका तरी व्यक्तीने, कर्त्या स्त्रीने किंवा कर्त्या पुरुषाने घरातील एका व्यक्तीने तरी उपवास करायचाच आहे. तुम्हाला सर्वांनाच जमला महाशिवरात्रीचा उपवास तर अतिशय उत्तम, सर्वांनी उपवास करा मी म्हणेल, पण तब्येत सांभाळून करा. देव काही म्हणत नाहीये की तुम्ही माझा उपवास करा. तुमच्या जीवाला त्रास देऊन उपवास कधीच करू नये. तुम्हाला जमत असेल तर नक्की उपवास करा. एक वेळ फलाहार घेऊन नक्की उपवास करायचा आहे. आता निश्चित काल कोणत्या वेळात आहे आणि त्याचबरोबर चार प्र चार प्रहराची या दिवशी पूजा कोणत्या वेळात करायची आहे जाणून घ्या.
महाशिवरात्रीच्या दिवशी म्हणजे आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी शुक्रवारी पहिला प्रहराची पूजा सकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटांपासून नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत आहे करायची आहे. दुसऱ्या प्रहराची पूजा सकाळी नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटांपासून बारा वाजून एकतीस मिनिटांपर्यंत करायची आहे. तिसऱ्या प्रहराची पूजा दुपारी बारा वाजून एकतीस मिनिटां मिनिटांपासून ते तीन वाजून चौतीस मिनिटांपर्यंत करायची आहे. चौथ्या प्रहराची पूजा दुपारी तीन वाजून चोवीस मिनिटांपासून ते संध्याकाळी सहा वाजून छत्तीस मिनिटांपर्यंत आपल्याला चौथ्या प्रहराची पूजा करायची आहे. हे चार प्रहर आहे, या या वेळेत आपल्याला पूजा करायची आहे. आणि या वर्षीचा निश्चित काळ आहे आठ मार्च रात्री मध्यरात्री बारा वाजून पंचवीस मिनिटांपासून ते मध्यरात्री एक वाजून तेरा मिनिटांपर्यंत हा एकोणपन्नास मिनिटांचा निश्चित काळ आहे. या वेळेतच महाशिवरात्रीला महादेवांची पूजा सेवा करायची आहे. तुम्हाला निश्चित काळात जमेल सेवा पूजा करायला तर अवश्य करा, जागरण करा ह्या दिवशी. आणि जेवढी सेवा जमेल, मंदिरात जाता नाही आलं तुम्हाला तर घरी शिवपिंडी असते आपल्या घरात, देवघरात, त्याला पा त्या शिवपिंडीला महादेवांना पाण्याने दुधाने तुम्ही अभिषेक घाला आणि बेलाचे पान अर्पण करा, पांढरी फुलं अर्पण करा, काहीतरी गोडधोड नैवेद्य दाखवा. किमान खडी साखरेचा तरी नैवेद्य एवढ्या रात्री नाही जमला तुम्हाला, चार प्रहरात जरी तुम्हाला नै नैवेद्य जमला तरी दाखवा, फळांचा नैवेद्य दाखवा, गोडधोड मिठाईचा नैवेद्य दाखवा किंवा तुम्हाला जो नैवेद्य जमेल ह्या दिवशी अवश्य महादेवांना, माता पार्वतीला, शिवकुटुंबाला ह्या दिवशी नैवेद्य दाखवायचा आहे. मी म्हणेल सर्वांनी मंदिरात जा, चार प्रहरात तरी एक वेळेस तरी मंदिरात जा आणि स रात्री निश्चित काळात नाही जमलं एवढ्या रात्री तर आपण घरात पूजा सेवा करायची आहे. उपवास ह्या दिवशी घरातल्या कर्त्या स्त्रीने किंवा पुरुषाने एका व्यक्तीने तरी करायचा आहे. आपल्या सुखी संसारासाठी सर्व स्त्रियांनी या दिवशी महाशिवरात्रीचा उपवास करायचा आहे. आता तुम्हाला नाही जमलं, घरात एका व्यक्तीने केला तरीही चालेल. या काळात निश्चित काळात महादेवांना स्वच्छ पाण्याने अभिषेक घाला आणि एकशे आठ बेलपत्र अर्पण करायचे आहे. आता इतका छान आणि प्रभावी उपाय सांगत आहे. एक विड्याचं पान घ्यायचं आहे, चांगलं बघून घ्या. एकशे आठ तांदळाचे दाणे घ्या, चांगले बघून घ्या आणि ते खंडित झालेले नको, अखंड आपल्या तांदळाचे दाणे घ्यायचे आहे, चांगले बघून एकशे आठ, आणि आपल्याला महादेवांच्या मंदिरात जाऊनच हा उपाय करायचा आहे. तुम्ही सकाळी जा, दुपारी जा, संध्याकाळी जा, तुम्हाला निश्चित काळात जाता आलं मंदिरात हा उपाय करायला तरीही जा मी म्हणेल, पण हा उपाय महाशिवरात्रीला करायचाच आहे. एक विड्याचं पान घ्या, त्याला दोन्ही साईडनी थोडं थोडं मध लावून घ्या आणि एकशे आठ तांदळाचे अख्खे दाणे घ्या. तुम्ही घरात जरी एकशे आठ वेळा त्या तांदळांवर तांदूळ मोजत मोजत एकशे आठ वेळा तुम्हाला ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय मंत्र जप करायचा आहे. मंदिरात गेल्यावर ते विड्याचं पान महादेवांच्या शिवपिंडीवर अर्पण करा, त्यावर ते एकशे आठ दाणे तांदळाचे अर्पण करा आणि त्या तांदळाच्या दाण्यांवर एक का होईना बेलपत्र अर्पण करायचं आहे. हा उपाय इतका छान आणि चमत्कारिक आहे आणि सर्वांना जमणारा आहे. तुमच्या आर्थिक समस्या असतील, लग्न कार्यातली सम समस्या असतील, मूलबाळ होत नसेल किंवा प्रगती थांबली असेल तुमची, किंवा घर दार प्रत्येकाला काही ना काही समस्या असतात. हा एक उपाय तुमच्या सर्व समस्या संपवून टाकेल, नष्ट करेल. महादेवांची, माता पार्वतीची अखंड कृपा प्राप्ती होईल तुमच्यावर. एकशे आठ तांदळाचे दाणे आणि एक विड्याचं पान आणि त्यावर एक बेलपत्र, हा उपाय नक्की करून बघा. त्याचबरोबर आता ज्यांना खूप लग्न कार्यात प्रॉब्लेम येत असतील त्यांनी काय करायचं, महाशिवरात्रीपासून सलग अकरा सोमवार रो म्हणजे दर सोमवारी महाशिवरात्रीला तर तुम्ही महादेवांच्या मंदिरात जाऊन अभिषेक करा, फूल वाहा, बेलपत्र वाहा, काहीतरी गोडधोड नैवेद्य दाखवा. आणि जो पहिला सोमवार येणार आहे तो म्हणजे अकरा तारखेच्या सोमवारपासून, अकरा मार्चच्या सोमवारपासून सलग अकरा सोमवार, किंवा तुम्हाला एवढे सोमवार नाही जमले किमान पाच सोमवार तरी आपल्याला सलग महादेवांच्या मंदिरात जाऊन अभिषेक घालायचा आहे. साध्या पाण्याने अभिषेक घातला तरी चालेल. एखादं पांढरं फूल अर्पण करा महादेवांना, एखादं बेलपत्र अर्पण करा आणि काहीतरी साखर वगैरे नैवेद्य दाखवून असे तुम्हाला पाच सोमवार सलग पाच किंवा अकरा, अकरा जमले तर अवश्य करा किंवा पाच जमले तर अवश्य करा. आणि पाच सोमवार आपल्याला सलग महादेवांच्या मंदिरात जाऊन महादेवांची सेवा उपासना करायची आहे. तिथं बसून एकशे आठ वेळा तरी मंत्र जप करा, ओम नमः शिवाय म्हणत तिथं एक दोन मिनटं तरी बसा. तुम्ही काही नाही बोलल्या, तुमची काय इच्छा आहे महादेवांना सर्व माहीत आहे. महादेव इतके भोले भंडारी आहे की तुम्हाला भरभरून देतील. तुम्ही पाच सोमवार सलग महादेवांच्या मंदिरात जा आणि आपली म्हणजे जी सेवा तुम्हाला करायची ती महादेवांच्या मंदिरात जाऊन करायची आहे. आता हा उपाय मुला मुलींना जमला तर अवश्य करा, नाही जमला त्यांच्या आई वडिलांनी हा उपाय केला तरी चालेल. अकरा तारखेच्या अकरा मार्चपासून सलग पाच सोमवार तुम्हाला करायचे आहे. अकरा जमले तर अवश्य करा मी म्हणेल. आता त्याचबरोबर महाशिवरात्रीला आपल्याला कोणते असे नियम पाळायचे आहे आणि खास करून महिलांनी तर नक्कीच आपल्याला नियम पाळायचेच आहे, तरच संपूर्ण व्रताचे फळ मिळते. महादेव भोलेनाथ आहे. तुम्ही फक्त स्वच्छ पाण्याने जरी अभिषेक केला आणि एक बेलपत्र जरी वाहिले, महादेव प्रसन्न होतात आणि भरभरून आपल्याला देतात. पण महादेवांची पूजा करताना नियम कडक पाळलेच पाहिजे. ही तिथी खूप फलदायी असते. महादेवांची पूजा करताना महिलांनी खूप नियम पाळलेच पाहिजे. महाशिवरात्रीला जर तुम्हाला चार दिवस असतील तुम्ही पूजा करू नका. या दिवशी काळे कपडे घालू नका, मुलांना सुद्धा घालू देऊ नका. माणसांना मुलांना पूजा करायची झाल्यास मंदिरात जाऊन पूजा करू द्या. तुम्ही मंत्रोच्चार करा ह्या दिवशी किंवा नामस्मरण करा. नामस्मरण आणि मंत्रोच्चारात इतकी ताकद असते, इतकी फलदायी ताकद असते की तुम्ही जी सेवा पूजा तुम्ही मंदिरात जाऊन कराल तेवढीच फळ तुम्हाला मंत्रोच्चार केल्याने सुद्धा मिळणार आहे. तुम्ही गरोदर महिला असतील त्यांनी उपवास नाही केला तरी चालेल. तुम्ही दोन जीवांचे असतात, तुम्ही फक्त मनाने नामस्मरण मंत्रोच्चार करा. तुम्ही पाचव्या सहावा महिना सुरू असेल तुम्हाला तर तुम्ही मंदिरात जाऊ शकता. सातवा महिना सुरू असेल तुम्ही मंदिरात नाही गेला तरीही चालेल. तुम्हाला पटलं तरच मी म्हणते म्हणून काही करू नका. तुम्हाला पटलं तरच तुम्ही सातवा महिना आहे आणि मला जायचंच आहे मंदिरात, तुम्ही जाऊ शकता. माझं फक्त सांगण्याचं काम होतं की सातवा महिना सुरू असेल तुम्ही मंदिरात नाही गेला, घरी तुम्ही सेवा उपासना केली तरीही चालेल. तुम्ही शिवलीलामृताचा संपूर्ण पाठ ऐकला तरी चालेल किंवा शिवलीलामृतातील अकरावा अध्याय तरी अवश्य पठण करा किंवा तुम्ही श्रवण केला ऐकला तरीही चालेल. या दिवशी तुम्हाला काही दान करायचे असेल एखाद्या मंदिराबाहेर, महादेवांच्या मंदिराबाहेर साबुदाणा खिचडी, राजगिरा लाडू, खजूर, केळी असे दान तुम्ही शिवशंकरांचे मंत्र जपत दान करू शकता. महाशिवरात्रीचे संपूर्ण फळ तुम्हाला मिळेल. चार दिवस असणाऱ्या महिलांनी दिवसभर मंत्र जपावा. यूट्यूबवर शिव शिवलीलामृत ऐकले तरीही चालेल. मंदिर ह्या दिवशी तुम्हाला जर चार दिवस असतील, तुमच्या पती मुलं असतील, त्यांना जर महादेवांच्या मंदिरात जायचं असेल तर सकाळी आंघोळ झाल्यानंतर लगेच त्यांना मंदिरात जाऊन यायला सांगा.
दिवसभर तुम्ही पूर्ण श्रद्धेने शिवशंकरांचा मंत्र जपा. अशी मनोभावे केलेली सेवा आणि कोरडी पूजा महादेव नक्कीच कबूल करतात. तर तसेच या दिवशी आपल्याला काही कडक नियमसुद्धा पाळायचे आहे. या दिवशी महिला पुरुष शारीरिक संबंध ठेवू नका, काही व्यसन करू नका, घरात भांडण तंटा शिवीगाळ कुणाचा मा अपमान लहान मोठे कुणालाच या दिवशी अपशब्द करून बोलू नका किंवा अपमान करू नका, कुणाचे मन दुखवू नका, कारण दुःख दुखवलेल्या मनाची एक हाय सुद्धा संपूर्ण कुटुंबाला भोगावी लागते. म्हणून ह्या दिवशी कुणाचंच मन दुखवू नका. हा नियम तर कडकडीत पाळायचाच आहे. महाशिवरात्र शुक्रवारी असल्याने महिलांनी या दिव दिवशी केस धुवायला काहीच हरकत नाही. सोमवारी महाशिवरात्र आली किंवा शनिवारी आली तर केस धुवायला केस धुवू नये, पण शुक्रवारी महाशिवरात्र आलेली आहे, महिलांनी केस धुतले तरीही चालेल. महिलांनी सोमवारी फक्त केस धुवू नये, पण या दिवशी केस धुतले तरी चालेल. ह्या दिवशी नखे कापू नका, नख चुकून पण कापू नका. महिला महिलांनी महादेवांना अभिषेक घालताना भांडे चांदीचे किंवा स्टीलचेच घ्यावे, तांब्याचे घेऊ नका. तांब्याच्या भांड्यात दूध दही लवकर खराब होते आणि खराब झालेले पदार्थ देवांना अभिषे अभिषेकात पंचामृत वापरू नये. महिलांनी महाशिवरात्रीला शंकराला हळदी कुंकू अजिबात वाहू नये. तुमच्याकडं जर शिवकुटुंबाचा एकत्रित फोटो असेल तर त्या फोटोला तुम्ही हळदी कुंकू लावू शकता, वाहू शकता, पण शिव शिवपिंडीवर फक्त चंदन लावावे, पण हळदी कुंकू अर्पण करू नये. काही काही लावतात पण मी बघितलं आहे, पण तुम्हाला लावायचं असेल तुमची इच्छा, तुम्ही लावू शकतात, पण मी म्हणेल महाशिवरात्रीला हळदी कुंकू लावू नका. तुम्ही चंदनाचा चंदनाचा लेप दिला महाशिवरात्रीला महादेवांच्या पिंडीला शिवपिंडीला तरी चालेल. महाशिवरात्रीला पूजा मनोभावेच करा. महाशिवरात्रीला तुळशी तुळस चुकून पण महादेवांना वाहू नका. कुणी कुणी तुळशी वृंदावनमध्ये सुद्धा महादेवांची पिंड ठेवतात, हे अत्यंत चुकीचं आहे. आजच काढून ठेवा, दुसरीकडे ठेवा. तुळशीच्या रोपामध्ये तुळशीच्या कुंडीमध्ये कधीच आपण महादेवांची पिंड ठेवू नये. तुम्हाला तुळशी ठेवायची असल्यास तुम्ही शालिग्राम ठेवू शकता, पिंड नाही. शिवपिंड चुकून पण तुळशीत ठेवू नये. आणि या दिवशी तर चुकून पण महादेवांना तुळस अर्पण करू नका. महादेवांना या दिवशी फक्त बेलपत्र अर्पण करायचं आहे आणि पांढरी फुलं, त्या पांढऱ्या फुलांमध्ये सुद्धा महादेवांना चाफा, केवडा, केतकीची फुले चुकून पण वाहू नका. धोत्र्याचे किंवा इतर पांढरी फुले तुम्ही वाहू शकता. एक का होईना धोत्र्याचं फूल ह्या दिवशी मिळालं तर तुम्ही अवश्य आपल्या महादेवांना अर्पण करा आणि बेलपत्र अर्पण करा.
बेल चांगला बघूनच घ्या महादेवांना वाहताना. बेलपत्र कमी प्रमाणात असले तर धुवून धुवून पुन्हा तेच तेच बेलपत्र आपण अर्पण करू शकतो. तुमच्याकडं एक बेलपत्र असेल आणि तुम्हाला एकशे आठ वेळा मंत्र जपत बेलपत्र अर्पण करायचं असेल तर जवळ एखादा तांब्यात, स्टीलच्या किंवा तांब्याच्या पा पा भांड्यात तुम्ही पाणी घेऊन बसायचं आहे आणि एक तेच बेलपत्र पुन्हा पुन्हा धुवून तुम्ही ओम नमः शिवाय मंत्र जपत महादेवांना एकशे आठ वेळा तेच बेलपत्र अर्पण करू शकता. तुमच्याकडं बेलपत्र कमी असेल तर तुम्ही हा उपायसुद्धा करू शकता. आणि आता तुमच्याकडं बेलपत्रच नाही, तुम्ही मंदिरात गेला तर इतरांचे सुद्धा बेलपत्र तुम्ही धुवून वापरू शकता. आता खास एक उपाय सांगते, तुम्ही महादेवांच्या मंदिरात तर सर्वच जाणार आहेत या दिवशी, महाशिवरात्रीच्या दिवशी मी पण जाणार आहे. महादेवांच्या पिंडीवर, शिवपिंडीवर आपण बेलपत्र तर अर्पण करणारच आहोत आणि शिवपिंडीवर आपण साधा पाण्याने का होईना, दुधाने का होईना, पाण्याने का होईना आपण अभिषेक करणार आहोत. जेव्हा आपण अभिषेक करतो तर तेव्हा लोटा कधीच खाली आणू नका. थोडं का होईना जिथून पाणी जातं, ज जलधारा असते तिथून थोडं का होईना, एक पाच सहा थेंब का होईना तिथून महादेवांचं तीर्थ घरी घेऊन यायचं आहे तुम्हाला. आणि संपूर्ण घरात ते तीर्थ तुम्ही शिंपडून दिलं तरी चालेल किंवा तुम्ही ते तीर्थ घेतलं पोटातून तरी चालेल, थोडं थोडं सर्वांनी. आणि त्याचबरोबर शिवपिंडीवर वाहिलेलं बेलपत्रातील एक बेलपत्र का होईना घरी घेऊन या आणि ते आपल्या मंदिरात ठेवायचं आहे देवघरात त्या दिवशी. आणि नंतर तुम्ही विसर्जनात टाकलं तरी चालेल, तुम्हाला तिजोरीत ठेवायचं असेल तुम्ही तरीही ठेवू शकता. पण एक बेलपत्र महादेवांच्या मंदिरातून आपल्या घरात देव.